स्वच्छता अभियानाला दहा वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त येत्या सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात स्वच्छता ही सेवा विशेष अभियान राबवलं जाणार, केंद्रीय मंत्री मनोहरलाल खट्टर. अंदमान निकोबारमधील पोर्ट ब्लेअर या बेटाचं नाव श्री विजयपुरम करण्याचा केंद्रीय गृह मंत्रालयाचा निर्णय. अजित डोवाल आणि चीनच्या केंद्रीय परराष्ट्र सचिवांमध्ये बैठक. प्रत्यक्ष नियंत्रण रेषेसंदर्भातील वाद मिटवण्याच्या दृष्टीने अधिक वेगवान प्रयत्न करण्याबाबत उभय देशांमध्ये सहमती. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व द्यायला तसंच यासंदर्भातील प्रस्तावात संशोधन आणि सुधारणा करायला अमेरिकेचा पाठिंबा. एम एस एम ई उद्योगातील ऐंशी कोटींपर्यंत पतमर्यादा असलेल्या निर्यातदारांना ई सी जी सीकडून नव्वद टक्के विमा सुरक्षा दिली जाणार, पियुष गोयल यांची माहिती. सत्तर वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत आरोग्य उपचाराचा लाभ देण्यासाठी विशेष आयुष्मान कार्ड दिलं जाणार. एका आठवड्यात योजना होणार कार्यान्वित. मुंबईचे डबेवाले आणि चर्मकार बांधवांसाठी बारा हजार परवडणारी घरं बांधली जाणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. कथित मद्यधोरण घोटाळ्याप्रकरणी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सीबीआय खटल्यात सर्वोच्च न्यायालयाकडून सशर्त जामीन मंजूर, अटक कायदेशीर असल्याचा न्यायालयाचा निर्वाळा. आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी संविधान आणि आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्याविरोधात भाजपा आक्रमक. राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपचं राज्यव्यापी आंदोलन.